नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत सफाईगार या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. औरंगाबाद खंडपीठ या अंतर्गत सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि ची एकूण जागा असणार आहे 6. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की यासाठी पात्रता काय मागितलेली आहे, तर तुम्हाला हा अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पदाचं नाव आहे सफाई कामगार. आणि मित्रांनो, याची एकूण जागा असणार आहे 6. 6 विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि एका उमेदवाराची या ठिकाणी प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये नाव घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, याची पात्रता आहे उमेदवार भारताचा नागरिक असावा, कोणत्याही राज्यातला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतो. आणि याची पात्रता आहे फक्त चौथी पास. जर तुम्ही चौथी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात. कमीत कमी चौथी पास या ठिकाणी मागितलेला आहे. चौथी पासच्या वर तुम्ही असाल तरी अर्ज भरू शकतात, पण कमीत कमी चौथी पास असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस, म्हणजे आज जाहिरात प्रसिद्ध झाली आहे तर 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. तुम्हाला मराठी व हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर या काही सर्वसाधारण अटी आहे, जनरल अटी आहे, हे तुम्ही वाचून घ्यायचं, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, हे महत्त्वाचं आहे. उमेदवारांनी अर्जासोबत खालील दाखल्याच्या स्वप्रमाणपत्रित सेल्फ अटेस्टेड म्हणजे तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे हे संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे. हे तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे आणि स्वतःची सही करून पाठवायची आहे. शैक्षणिक पात्रतेचे परीक्षित गुणपत्रक व प्रमाणपत्र, ठीक आहे. तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल, सातवीची असेल, दहावीची असेल, बारावीची असेल तर अर्ज भरताना तुम्ही हे पाठवायचं, ठीक आहे. प्रमाणपत्र आणि गुणपत्र दोन्ही मागितलं आहे तर तुमच्याकडे दहावी बारावीचं बोर्ड असेल ते पण अर्जासोबत पाठवून द्यायचं. नंबर 2 TC किंवा जन्माचा दाखला, दोनपैकी तुम्ही काही पाठवू शकता. सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स प्रती पाठवायच्या. जर तुम्ही अपंग असाल अपंगाचा दाखला पाठवायचा. नंबर 4 कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला पाठवावं लागेल. नंबर 5 सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास, जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला ते पाठवावं लागेल, नसेल तर चालेल. नंबर 6 महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला डोमिसाईल अर्जासोबत पाठवणे गरजेचं आहे. नंबर 7 विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्ही या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेट पाठवू शकता. नंबर 8 जर तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड असेल ते पण पाठवू शकता, असेल तर पाठवायचं, नसेल तर चालेल. नंबर 9 जर तुमच्याकडे इतर कुठलं एज्युकेशन झालेलं असेल टेक्निकल ते पण तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता, जसे की MSCIT, driving licence, ITI वगैरे झाला असेल ते पण तुम्ही पाठवू शकता. हे 10 डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, तुम्ही यापैकी तुमच्याजवळ जे आहे ते तुम्ही अर्जासोबत पाठवून द्यायचं. यामध्ये कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचे आहे, डोमिसाईल महत्त्वाची आहे, तुमची मार्कशीट महत्त्वाची आहे आणि TC किंवा तुमच्या जन्माचा दाखला या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तसेच मित्रांनो बघा, तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पण अर्जासोबत पाठवावं लागेल. 2 प्रतिष्ठित व्यक्ती दाखले, तुम्हाला 2 प्रतिष्ठित व्यक्ती दाखले तुम्हाला या ठिकाणी पाठवावा लागेल अर्जासोबत. त्यामध्ये त्यांचा हुद्दा, पत्ता, संपर्क क्रमांक सर्वच राहणार आहे. अर्ज कशा प्रकारचा भरायचा याबाबत मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की दाखले कशा प्रकारे भरायचे आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि दाखले डॉक्युमेंट कशा प्रकारे पाठवायचे आहेत. नंतर ना हरकत प्रमाणपत्र, जो कोणी व्यक्ती नोकरीवर असेल त्यांना ना हरकत प्रमाणपत्र पाठवणे गरजेचं आहे. नंबर 4 महत्त्वाचं बघा, अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेले 5 रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेले कोरे पाकिट तुम्हाला पाठवावं लागेल. ठीक आहे, तर तुम्हाला मित्रांनो एक कोरा लिफाफा तुम्हाला या ठिकाणी पाठवावा लागेल. त्याला 5 रुपये तिकीट लावायचे आणि त्यावर तुमचा स्वतःचा पत्ता लिहायचा. आणि नंबर 5, पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटो सोबत पाठवा. मित्रांनो तुम्हाला एक फोटो पण तुम्हाला पाठवावा लागेल. जो तुम्ही अर्जात चिटका तोच फोटो तुम्हाला अर्जासोबत पाठवावा लागेल. ठीक आहे, जेव्हा तुम्ही अर्ज भराल त्यावेळेस तुमची अल्पसूची तयार केल्या जाणार आहे आणि जर तुमचं अल्पसूचीत नाव आलं तर तुमची त्या ठिकाणी प्रात्यक्षिक चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे 30 गुणाची, नंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी होणार आहे 10 गुणाची आणि तोंडी मुलाखत होणार आहे 10 गुणाची, अशी एकूण 50 गुणाची तुमची निवड प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज भराल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाई कामगार या पदाकरिता अर्ज. लक्षात ठेवा, ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर असं लिहायचं सफाई कामगार या पदाकरिता अर्ज. अर्ज कशा प्रकारे भरायचा त्याबाबतचा जेव्हा व्हिडिओ बनेल त्यामध्ये मी तुम्हाला हे सर्व गोष्टी सांगेल. तर मित्रांनो सध्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचं एक्झाम शुल्क भरण्याची गरज नाही आहे, पण जेव्हा तुमचं नाव शॉर्टलिस्टमध्ये येईल तेव्हा तुम्हाला 200 रुपयाचा DD काढून तुम्हाला ते पाठवावं लागेल. ठीक आहे, सध्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचं हे एक्झाम शुल्क भरण्याची गरज नाही आहे. जेव्हा तुमचं नाव शॉर्टलिस्टमध्ये येईल तेव्हा तुम्हाला 200 रुपये फी भरावी लागेल. ते कशा प्रकारे भरायची जेव्हा नाव शॉर्टलिस्टमध्ये येईल तेव्हा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहोत. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला स्पीड पोस्टनं पाठवायचा आहे. पत्ता ह्या ठिकाणी दिलेला आहे, छत्रपती संभाजीनगर या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 10 एप्रिल. 10 एप्रिलपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज स्पीड पोस्टनेच पाठवायचा, साध्या पोस्टने अर्ज पाठवायचा नाही आहे. स्पीड पोस्टने अर्ज या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, संपूर्ण अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे त्याबाबतचा जेव्हा मी व्हिडिओ बनवेल त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल. ठीक आहे मित्रांनो, हे लहान कुटुंबात प्रमाणपत्र हे पण तुम्हाला अर्जात पाठवावं लागते आणि हे चारित्र्य प्रमाणपत्र हे तुम्हाला 2 पाठवायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत सविस्तर व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल की अर्ज कशा प्रकारे पाठवायचा, कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी जोडायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं, 10 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे आणि अर्ज हा फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे संपूर्ण माहिती आणि अर्ज हा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेला आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण अर्ज आणि माहिती मिळून जाईल किंवा खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन पण तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.